अं, नाव सांग किट्टू तुझं.
दिशा संगीता धनाजी संजय, मुक्काम पोस्ट कडेवाडी, तालुका तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, अंगण
मोठ्या आवाजात सांग. गाव कुठलं आहे?
कडेवाडी.
बर. हं. तुला पाडा येतोय का? पाडा येतात का? म्हण बरं. अं, बेचा पाडा म्हण.
बे बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक्क बारा, बे सात चौदा, बे आठ सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस.
तीनचा येतोय? म्हण.
तीन एके तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
चारचा येतो का? म्हण.
चार एके चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस.
छान. पाचचा? पाचचा येतो का? म्हण बरं.
पाच एके पाच, पाच एके
मोठ्या आवाजात म्हण की.
आजीला पैसे देऊ का ग?
पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच तीस, पाच सत्ता पस्तीस, पंचे अठ्ठेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
मी तुझ्या
सहाचा येतोय का? हा, म्हण.
सहा एके सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ता पंचेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नव्वे
सहा नव्वे किती?
सहा नव्वे
सहा नव्वे चोपन्न.
सहा नव्वे चोपन्न, सहा दहा
सातचा? हा, मोठ्याने म्हण.
सात एक सात एके सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात बेचाळीस, सात सत्ता एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
आजी श्रेय तुझं ताई ताडायला आली पाव घेऊन.
आठचा. ए, शांत बसा ना, ऐका की.
आठ एके आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ पंचेचाळीस, आठ
आठ परत नीट म्हण की. आठ एक आठ.
आठ एके आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ पंचेचाळीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठ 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 चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी.
आठ चोक राहिलं की. आठ. नऊचा म्हण.
नऊ एके नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पंचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद.
मी तुला पाच आणि शेळी आणली. मी तिला पाडणारी. आजी तिने आणलं पाडलं.
दहाचा म्हण.
दहा एके दहा, दहा दोन वीस, दहा तीस, दहा चाळीस, दहा पंचे पन्नास, दहा सक साठ, दहा साते सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नऊ नव्वद, दहा दहा शंभर.
बघा किती छान, टाळ्या वाजवा सगळीजण. बघा, तिने शंभर पर्यंत पाढे म्हणली, दहाचा सुद्धा तिला पाडा येतोय, बेपसनं दहा पर्यंत. ती अंगणवाडीतच आहे. बघा किती हुशार आहे ती. बस खाली किट्टू.